नमस्कार, मी संजय भोकरे, आपण पाहताय Janpravas Live. आज विषय आहे विशाल पाटील. सांगली सध्या गाजते, महाविकास आघाडी काँग्रेसची उमेदवारी विशाल पाटलांना देणार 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 का नाही देणार? नाही देणार हे स्पष्ट झालं. आज काँग्रेसचे सगळे उमेदवार जाहीर करण्यात आले आणि सांगली हे उबाठा गट म्हणजे शिवसेनेला चंद्रहार पाटील त्यांचे पैलवान उमेदवार आहेत, ते जाहीर झाले त्यांचे. आणि संजय राऊत ठामपणे सांगत होते की सांगली आम्ही लढवणार लढवणार आणि त्या पद्धतीनं हे झालं. म्हणजे सांगली जिल्ह्यातले नेते मग विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे सगळे कुठंतरी कमी पडले का खरोखर दिल्लीश्वर काँग्रेस हे दादा गटावर नाराज आहे, हा एक विषय चर्चेचा. आणि आता कालच प्रेस झाली ती विशाल पाटलांची झाली. ते भारतीय जनता पक्षाचे खासदार, विद्यमान खासदार संजय काकांना उघड उघड त्यांनी आव्हानच दिलं, तुमची कवच कुंडलं बाजूला काढा, माझी कवच कुंडलं मी बाजूला काढतो, आपण लढूया. म्हणजे लढायची मनस्थिती विशाल पाटलांची आहेच. आता काय झालंय, काँग्रेसनं काँग्रेसची कवच कुंडलं गेली की विशाल पाटलांची, त्यांनी उमेदवारी दिली नाही, म्हणजे विशाल पाटलांची कवच कुंडलं गेली. <clears throat> ह्यांची आहेत, संजय काकांची आहेत, ते भारतीय जनता पक्षाची कवच कुंडलं त्यांना आहेतच. <clears throat> तरी आता महाभारतातली एक तुम्हाला गोष्ट माहिती असेल, त्याच्यावरूनच विशाल पाटील बोलले असेल. कवच कुंडलं हा शब्द कुठनं आहे? कर्ण. महाभारतामध्ये कर्णाला हा जन्मतःच कवच कुंडलं होती आणि इंद्रानं छल कपट करून ती कवच कुंडलं त्याच्याकडनं घेतली, कारण तो दानशूर होता, कोणी ब्राह्मण आला तर त्याला दान करायचं, आणि त्यानं ती कवच कुंडलं त्या इंद्राला देऊन टाकली आणि तो हरला युद्धामध्ये, अर्जुनाकडनं हरला. पण शब्द उदारता ही फार त्याची कर्ण इतिहासात गाजला. आता इथल्या विद्यमान कलियुगामध्ये हे आता कवच कुंडला हा विषय आला आहे. आता विशाल पाटील त्यांची कवच कुंडलं गेल्यानंतर हे लढणार का कर्णाप्रमाणे, हा विषय महत्त्वाचा आहे. मग त्याच्यात हार जीत हे काय व्हायचं ते होईल, पण त्या कर्णाचा बाणा तुमच्यात आहे का? पाटलांच्यात आहे. वसंतदादा घराण्यात हा बाणा आहे. मदनभाऊ पाटील आठवा, कपबशी घेऊन चिन्ह घेऊन उभारले ते, काँग्रेसनं त्यांना उमेदवारी नाकारली ती दोन हजार चार सालचा असेल काहीतरी, पण ते निवडून आले ते वाजवून. त्यांना विधान परिषद देतो म्हटलं तर तरीसुद्धा नको, मला गरज नाही, आम्ही पाटील आहे, आम्ही दाखवतो काय करायचं, आम्ही दादा घराण्याची माणसं आहोत. आणि त्यांनी निवडून आले त्यावेळेला. हे आहे वसंतदादा घराण्यात. मग विशाल पाटील मात्र आता काय करणार? हे कवच कुंडलं काँग्रेसने घेऊ देत, मी लढणारच, ही भूमिका त्यांची आहे का? कारण आज बरेच भारतीय जनता पक्षामधले अंतर्गत नेते सगळे महत्त्वाचे किंवा आणि काही असतील ती सगळी ते विशाल पाटलांना सांगतायत तू उभा राहा, उभा राहा, उभा राहा. आणि यापूर्वीसुद्धा अपक्ष लढीन असंही तोंडातनं काही शब्द आलेले आहेत काही नेत्यांचे. बघूया आता उद्या काय त्यांची भूमिका. विश्वजित कदम हा अपमान तर काँग्रेसवाल्यांनी वरिष्ठ नेत्यांनी केलेला आहे, आता ह्याच्यात काही बदल होईल अशी अवस्था मला अजून तर दिसत नाही. ते शिवसेना आता बॅकफुटवर जाईल, परत ते म्हणेल आपण मैत्रीपूर्ण लढूया, असं काही विषय हे नुसते चर्चेचे विषय राहतील. पण आता विशाल पाटलांना काहीतरी निर्णय करावा लागेल आणि विशाल पाटील विश्वजित कदम हे जो निर्णय घेतील त्याच्याशी ठाम आहेत. आता विश्वजित कदमांची भूमिका काय राहील हे लवकरच आपल्याला समजेल. आज इथंच थांबू, उद्या पुढच्या भागात.